नवसंकेत न्यूज, अचूक आणि निर्भीड बातमीचा नवसंकेत.
दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा उत्सवासाठी नृसिंहवाडीमध्ये भक्तांचा महापूर. दत्त जयंती आणि गुरुपौर्णिमा या पवित्र निमित्तानं नृसिंहवाडीत दत्तदर्शनासाठी भाविकांचा महापूर लोटलाय. सकाळपासून हजारो भाविक दत्तगुरूंच्या दर्शनासाठी येत आहेत. संपूर्ण परिसर भक्तिरसानं न्हालेला दिसतोय. मंदिरात विविध धार्मिक विधींचं आयोजन करण्यात आलं असून अभिषेक, महापूजा आणि हरिपाठाचं आयोजन भक्तांमध्ये विशेष उत्साह निर्माण करतंय. रात्रभर चालणाऱ्या कीर्तन आणि भजनाच्या कार्यक्रमाने मंदिर परिसर भक्तिरसानं गजबजलाय. भाविकांसाठी प्रसादाची विशेष व्यवस्था करण्यात आली आहे. स्थानिक प्रशासन आणि स्वयंसेवकांनी गर्दीचं नियोजन चोखपणे केलंय, ज्यामुळे कोणताही अनुचित प्रकार घडू नये. दत्तगुरूंच्या चरणी नतमस्तक होताना अनेक भाविकांनी सुखसमृद्धी आणि आरोग्यासाठी प्रार्थना केली. भाविकांचा हा उत्साह पाहता नृसिंहवाडीचा हा सोहळा अद्वितीय ठरतो आहे.